प्लॅन चाललेला मावशीचा माझा. मावशी आमच्या आता नवीन शॉप घेणार आहे म्हणून, पण का आता पावसामुळे आम्हाला असं वाटतं प्लॅन स्किप करावं.
नंतर नंतर तुम्हाला शॉपचे टाकू.
हां.
रोज नाश्ता करा या.
हो, मावशी बोलते, तुम्हाला ऐकायला येत असेलच.
आम्ही नाश्ता टाकणार आहोत, सँडविच,
सँडविच, वडापाव,
साधा वडापाव, उलटा वडापाव, चीज वडापाव, पोहे, कांदा पोहे, उपमा, शिरा, साबुदाणा.
सकाळचा नाश्ता ठेवणार आहे आम्ही एवढा. एलपीलाच आहे आपला नेरूळला.
उसळ वडापाव आणि मिसल.
मिसल वडापाव. मी तुम्हाला शेअर करेलच काय काय आहे ते आमच्याकडे.
येऊन खाऊन बघा टेस्ट माझ्या हाताची.
येऊन चव बघा मावशीच्या हाताची दिलेली. आणि आता परवा 2 दिवस ती एक हप्त्यापूर्वी पडली ना, आणि परवाच आपल्या इथं पडलं हे. बघा. गॅलरी पडली समोरची. भाऊ, तुला काय बोलायचं आहे? बघ, आठव, काय आठवतं तर बोल.
बत्तीला माझ्या कपडे घ्यायचे.
हां, इथं बघ, बोल बोल, का बोलतोस?
बत्तीला मला माझ्या माणसी कपडे घ्यायचे.
हां, अजून बर्थडेला टाईम आहे तुझ्या पण. बर्थडेला टाईम आहे पण तुझ्या.
उद्या ना.
हां.
उद्या या.
उद्याला नाही आहे.
हं?
अजून बाबूचा बर्थडे भरपूर लांब आहे अजून, अजून 2-3 महिने.
नवीन वर्ष 2026ला.
26ला आता डायरेक्ट. या बिल्डिंगच्या पाठच्या साईडला ना डायरेक्ट ट्रेनची पटरी आहे, है ना? हां, त्या समोरच्या बिल्डिंगच्या स्टेशन 5 मिनिटावर आहे या साईडने.
जरा पाऊस.
जोरात आहे, नाही गेला अजून.
अगं ये चार्जिंग राहू दे.
एवढी मोठी गॅलरी पडली समोरची. मावशी, 2 हप्ते झाले असतील ना, एक का 2 हप्ते ही गॅलरी पडून, ही समोरची गॅलरी पडून?
एक हप्ता.
एक हप्ता.
नाही झाला.
एक हप्ता पण नाही झाला.
गप रे, हे बघ इथं पायाखाली तुझ्या इथं आहे. गॅलरीच्या सर्व पडलंय. हा बघा.
तरी कुठे घे. जाऊ दे. भाजी खाते. हा? चना वाटाणा.
नेरूळ काय, नेरूळ का?
सोनू ये. सोनू, तुला घे जा खायला. ए आई, तू घे डब्याचा खायला. आरू, ठेवू का? तुला पण घे जा.
ताई तुला.
हम्म. तर निघूया आपण.
नको तू का?
हा बाबू, जायचं.
पाऊस थांबू दे.
पाऊस गेला बघ, काहीच नाही आता. चल मावशी, निघूया शॉप बघायला. चला काय, आपण नंतर बोलूया.
चला ताई, नंतर बोलूया.
नहीं.
Bye bye.
बारिश अभी गया, अभी कुछ नहीं है.
Bye bye bye.
थोडं पाणी
हे बघा, बोल बोल, इथं बघून बोल बोल बोल.
बाय.
टाटा. चला.